मित्रांनो, आता सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आणि जय श्री महाकाल. तर आपण आता चाललेलो आहे काल गड कालिका माताला व असे आपण जाणार आहे सात एक पॉईंट आहे. त्याच्यानंतर आपण आता हे Ujjain मध्येच आहे आपण हे सात एक पॉईंट आहे. आपण सगळे निघलेलो आहे. सकाळचं चार वाजलेले आहे. आपण असे निघणार आहे आणि मग आपण जाऊ सगळे सहा पॉईंट करू, सहा सात पॉईंट काय असतील ते करू आणि मग त्याच्यानंतर आपण आपल्या omkareshwar साठी रवाना होऊ. आपण आता हे सहा पॉईंट बघूया या व्हिडिओत. आपण पार्ट टूमध्ये Ujjain पार्ट टूमध्ये आहे सहा पॉईंट बघूया.
यांना लई भारी गोळ्या बिळ्या आहे तिथं खायला पाहिजे. काय मग काही जेवण आहे आपल्यापेक्षा त्यांना
माझं मी गोळे बिळे राहते, पण काही इतकं टायमावर जेवत नाही.
आपण तरी कामाच्या हिशोबानं खातो.
कशाला खोटं बोलायचं. फक्त माझं असं आहे, मी ना आता मी थायरॉइडची गोळी घेतली नाही, सकाळी थायरॉइडची गोळी घेतली ना, एक तासानंतर आहे ना अर्ध बिस्किट का ना, पण बाकी काहीच नाही.
बर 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 मित्रांनो, हे कालिका माताचं शक्तिपीठ आहे, एकावन्न शक्तिपीठामधलं एक, जिथं कालिका माता जी जे बाहेर जे का होत ते बाहेर पडले ते ना ते ठिकाणी हे कालिका माताचं मंदिर आहे, सिद्ध मंदिर आहे एकावन्न शक्तिपीठामधलं. हे एक आपलं पहिलं मंदिर झालेलं आहे. तर आता मंदिरात मधलं दाखवतो तुम्हाला. दाद्या वा, फोटो बिटो काढून घ्या भाऊ. नाही ना, तिकडे बाय. काय नाही सांगितलं, नाही सांगितलं काय? काढ पटापट. मित्रांनो, हे कालिका माताचं स्वरूप आहे, एकावन्न शक्तिपीठामधलं एक आहे. हे बघा काय स्वरूप आहे. हे गड कालिका माता म्हणता येईल. हे मंदिरामधलं आहे, एक नंबर असं मंदिर आहे. सकाळी सकाळी गर्दी नव्हती, आपलं दर्शन एकदम मस्त झालं महादेवाचं इकडं. मित्रांनो, हे जे कालिका माताचं मंदिर आहे, हे गड कालिका माताचं, हे एकावन्न शक्तिपीठामधलं एक आहे. आणि एक असं पुरातन मंदिर आहे, खूप पुरातन मंदिर आहे. जे कालिका माता जे होते ते या ठिकाणी पडले होते, ते त्या होटापासून ती मूर्ती ऑटोमॅटिक तयार झालेली आहे. हे खूप जुनं मंदिर आहे आणि हे सिद्ध मंदिर आहे आणि एकावन्न शक्तिपीठामधलं एक मंदिर आहे.
बाया बाया कोणते गावाले अकरा अकरा
देवाचे सुद्धा मंत्र तंत्र तो सर्व देवाचेच नाव घेऊन.
मित्रांनो, हे आलेलो आहे आपण कालभैरव मंदिरात, जे महाकालचे सेनापती Ujjain मधले, त्या ठिकाणी आलेलो आहे आपण.
ए, खालचे पुरे जाते.
थंडी फुल प्रमाणात आहे. हे बघा, हे सगळे चाललेले आहे आपले मस्त नारळ वगैरे घेऊन.
इथं देवाला दारू चढवतात.
हे बघा, हे बघा, सगळे चाललेले हे हे सगळे चाललेले.
इथं वाईन शॉप आहे.
या वाईट जे मा कालभैरव दारू चढती, तर हे इथं दारूचं दुकान आहे डायरेक्ट. आणि हे इथं कालभैरव मंदिर एंट्री गेट दिसतंय समोरून आपल्याला. हम्म. हे कालभैरव मंदिर. हम्म. हे कालभैरव मंदिर <laughs> महाकालला चढवायला, काय सॉरी कालभैरवला चढवायला. भाऊ तू काय घेतलं? मी पाय <laughs> रॉयल स्टँग डायरेक्ट.
कधी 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 ब्रँड आम्ही स्वतः पिला नाही, पण दुसऱ्यांना देतोय आम्ही.
अरे माकड बाय, माकड बाय. <laughs>
ए, यार, हे हे पकड धीरे धीरे.
चल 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 चल.
नाही नाही, पकड ना आता, तो तो माग येईन यार.
काय रे?
ए, त्याला दाखव. ओ त्याला.
जय श्रीराम. हे कालभैरव मंदिर आणि सकाळी सकाळी बघा. हम्म. जय श्रीराम. हे झाड हे पा, कालभैरवला येताना किती सगळ्या गेटला दो धागे दोरे. गेट एंट्री गेट. हे बा छोट छोट पिल्लू पण आलेलं आहे. चला आपण जाऊया परत मध्ये. मध्ये मोबाईल अलाउड असला तर आपण व्हिडिओ परत. आता हे आपलं दुसरं आहे, दुसरं पॉइंट आहे, दुसरं मंदिर. आपण जाऊया मध्ये, मधलं बघू. मोबाईल अलाउड असला तर तुम्हाला मधला व्ह्यू पण दाखवतो.
चल सरळ. मित्रांनो, आपण आलेलो आहे कालभैरव मंदिरात. मोबाईल अलाउड दिसतोय आपल्याला, तर आपण जाऊ. अरे ते बॉटल घ्या इकडं, दादा बॉटल घ्या.
कभी आने की बात नहीं है.
हॅलो,
तुम दुनिया किसी भी कोने में रहो.
हे बघा,
ते याच्यात ओतून घेतात, डायरेक्ट नाही होत.
हे जे आहे, नाही नाही, हे बघा कालभैरव मंदिर, हे कालभैरव बाबाची मूर्ती.
घेते बॉटल.
धरतो आता, देऊन टाक. हे कालभैरव मंदिर मागं बघू शकता, कालभैरव मंदिर आहे. हे पण प्राचीन मंदिर आहे. इथं आपण ते मदिरा दारू काय असेल ते चढवलेली आहे प्रसाद म्हणून, आणि ती बाकीची आहे ती उरलेली ती आता बघू कोणाला तरी देऊन टाकू. आपण तर काय पेत नाही, कोणाला तरी देऊन टाकू. हे मागं कालभैरव मंदिर आहे, बघू शकता. आणि सगळ्यांचं दर्शन वगैरे झालेलं आहे. हा आपला दुसरा स्पॉट झालेला आहे. तर आता आपण जाऊया नेक्स्ट स्पॉटला.
हा.
आपलं दर्शन एकदम मस्त पद्धतीने झालेलं आहे. हे मागं एक्झिट गेट आहे. आता आपण चाललेलो आहे आपल्या गाडीकडं. तर आपल्याला प्रसाद बनवून फुल पण भेटलेलं आहे. आपलं नशीब चांगले आहे. हे मागं बघू शकता, आपण आता पायी पायी चाललेलो आहे. एक्झिट गेट आहे. हे इथं पण मूर्ती बघा, मूर्ती बघा, मी तुम्हाला मूर्ती दाखवतो. मित्रांनो, हे आपण आलेलो आहे सिद्धभट मंदिर. हा आपला तिसरा स्पॉट आहे सिद्धभट मंदिर, जे माता पार्वतीनी जे झाड लावलं होतं. मित्रांनो, हे आपण आलेलो आहे तिसऱ्या स्पॉटला, सिद्धभट मंदिरला. सिद्धभट मंदिर आहे जे माता पार्वतीनी वडाचं झाड लावलं होतं.
ज्या काल भैरव काल भैरव झुला झुलवते, ज्या काल भैरव झुला झुलवते.
वडाचंच ना हे वडाचं झाड. आणि कालभैरव आणि ते विक्रम बेताळ म्हणते ना, ते पण झोका खेळायचे. हे अं, भुतिया भुतिया भट पण म्हणते याला. तर हे पाहू शकता इथं आपण आता एंट्री केली. आता मंदिरात जाऊ आपण, तुम्हाला दाखवतो. हे पाहू शकते असं असं इकडं साईडला दुकानं पण आहे आणि मंदिर पुढे वाटतं. आपण मंदिरात पण जाऊ, ते पण दाखवतो तुम्हाला. वडाचं झाड लावलं होतं मातानी, सीता मात आपलं पार्वती मातानी. हे झाड आहे काय म्हणजे वडाचं? हे झाड आहे वडाचं.
नाही नाही, वडाचं नाही ते, एक दुसरं आहे.
वडाचं नाही, ते म्हणजे झाड आपलं.
हे मुंजेचं झाड आहे. पिंपळाचं आहे का? हा, पिंपळाचं झाड आहे हे, पिंपळाचं झाड. ते वडाचं झाड मध्ये वाटतं नाही का? हम्म. आलेले मंदिराच्या ग्रा गाभाऱ्यात बघू शकता. इकडून रांग आहे. कोण कोण पूजा वगैरे. हे. ते विक्रम बेताल झोका खेळायचं ते का मामा? हे विक्रम बेताल ते झोका खेळायचं आपण म्हणतो विक्रम बेताल तेच आहे का? हम्म, हे इकडे वाटतं. हे बघा मित्रांनो, हे बघा, असं मंदिर आहे, असं मंदिर. इकडे गणपती बाप्पाचं मंदिर आणि त्या शेजारी हे हे बघा. हे मध्ये जा आता दर्शन घे मामा. हे मेन मंदिर आहे, सिद्धिवट मंदिर. आणि जे वडाचं झाड तुम्हाला दाखवलं होतं, म्हटलं होतं ते हे वडाचं झाड हे इथे हे बाई, हे त्या मंदिरातून होऊन आलेलं आहे वडाचं झाड. हे बघा, हे जे माता माताने झाड लावलेलं होतं ते हे झाड आहे पार्वती मातानी. हे बघू शकता हे झाड, तिच्यावर ते विक्रम बेताल काल भैरव ते झोका खेळायचे ना, ते हे झाड आहे. जे मी तुम्हाला म्हटलं ते हे झाड ते बघू शकता. काय हे पूर्ण ते त्याची आपण आता दर्शन केलं, तुम्हाला मी ती व्हिडिओ टाकलेली, आपण दर्शन केलं ते हे झाड मंदिरातून होऊन असं बाहेर आलेलं आहे, हे बघू शकता. आणि खाली बघा, हे पूर्ण साईडला नदी आहे, हा घाट आहे बघा कसा व्ह्यू आहे. हे मंदिर आहे, हे पूर्ण मंदिर आहे, मंदिराचं प्रांगण आहे पूर्ण. बा एक नंबर. हा तिसरा स्पॉट आहे आपला. आता इथून जाऊ आपण चौथा स्पॉटला.
हे बघा, हे शेजारून झाड गेलेले आहे, हे बघू शकता. आणि त्याच्यानंतर हे मंदिर आहे, आणि तिथं माता पार्वतीची मूर्ती पण आहे बघा. आणि हे मंदिर जागोजागी पिंड आहे आपली शंकरजींची, जागोजागी. हे बघा, हे इकडं हा घाट बघा, हे सिद्धिभट मंदिरात बघा पूर्ण घाट पूर्ण आहे. हे बघा कशा पद्धतीचं घाट आहे. हे सगळे स्नान वगैरे सगळे इथं पूर्ण मंदिर प्रांगण आहे, बघू शकता. चला आपण जाऊया आता चौथ्या स्पॉटला. हा झाला आपला तिसरा स्पॉट, आता चौथ्या स्पॉटला जाऊया आपण.
है ना? मंदिर मंदिर असं कोण टाकलं यांनी?
शिप्रा गंगा मंदिर, इथं महादेवांची पिंड,
मस्त मंदिर आहे.
हे गणपती बाप्पा. हे आहे शिप्रा गंगा मंदिर सिद्धवट सिद्धेश्वर mahadev. हे सिद्धेश्वर mahadev. हे बघा मंदिर बघा, एकदम जुन्या काळातलं मंदिर आहे, हे पूर्ण जुन्या काळातलं मंदिर, हे सिद्धेश्वर mahadev मंदिर. हे सिद्धेश्वर भट मधलं सत्यनारायण मंदिर, इथं आपण आज चाललेलो आहे. हे सत्यनारायण मंदिर आहे, मध्ये मूर्ती पण खूप छान दिसते मस्तपैकी, बघू शकता मध्ये मूर्ती बघा, एक नंबर, एक नंबर बघा सत्यनारायण देवाची मूर्ती आहे. हे सत्यनारायण मंदिर होतं. आता हे सिद्धेश्वर भट आपलं कंप्लीट झालेलं आहे. आता जाऊया आपण चौथ्या स्पॉटला. आता आपण जाऊया गाडीत आणि जाऊया चौथ्या स्पॉटला. हे सत्यनारायण मंदिर लास्ट होतं, मग झालं, त्याचं पण दर्शन घेतलं. आता जाऊ चौथ्या स्पॉटला.
पैसे नहीं लगते, फ्री बताते, मगर जानकारी पूरी सुन के जाना, अधूरी जानकारी में से कोई भी मत जाना. उधर जान दो उनको भी. हिंदी समझ में आता है ना सब?
हा, सबको आता है सब.
अब है ना, आपस में बातें मत करना और गौर से सुनना तो समझ में आएगा. यदि आप लोगों को मेरी कोई बात समझ में ना आए तो आप मेरे से दोबारा पूछ सकते हो. आज आप जिस मंदिर पर आए हो ना, ये नौ ग्रह के अंदर से मंगल ग्रह का शिव रूप में जन्म स्थान, जन्म भूमि है. पूरे विश्व में एक ही मंदिर है मंगल ग्रह का. और उस मंदिर की विशेषता यह है, ये जो मंदिर बना है ना, पूरी पृथ्वी के नाभि स्थल पे बना हुआ है. जैसे इंसान का नाभि रहता है, उसी प्रकार यहाँ पूरे पृथ्वी का नाभि स्थल है, कर्क रेखा पे विराजमान है.
ये मेष और वृश्चिक राशि के स्वामी है और नौ ग्रह के सेनापति है। जैसे शनि शिंगणापुर में शनि महाराज को काला कपड़ा तेल वगैरह चढ़ाते हैं ना, उसी प्रकार या मंगल ग्रह को लाल चीजों का पंचदान चढ़ाते हैं अपने और अपने परिवार के मंगल कार्य के लिए। और मंगल का प्रसाद चढ़ाने मात्र से अपने और अपने परिवार के अंदर इक्कीस परेशानियों का निवारण होता है, क्योंकि इक्कीस विभाग के अधिपति अपने राशियों के इसलिए। और दान में चढ़ाते हैं जो इस प्रकार से दानी रत्न मूंगा जो अपन अंगूठी में नग नगीना पहनते हैं, दान करने वाला रहता है, लाने वाला नहीं है। मसूर, गेहूं, लाल कपड़ा, श्रीफल और पुष्प, ये दान अपना नाम अपना गोत्र बोल के चढ़ाते हैं। नाम बोलोगे आप ही का लगेगा, गोत्र बोलोगे परिवार का लगेगा। बाकी पांच चीजें घर के लिए मिलती है। आप लाना चाहो ला भी सकते हो और ना पूरा चढ़ा भी सकते हो। लाना हो मंगल की माला ला सकते हो। परिवार में कोई चिड़चिड़ा स्वभाव करता है, गुस्सेल स्वभाव का, शादी में बाधा आना जिससे बार बार रिश्ता बनना टूटना, नौकरी पढ़ाई कामकाज में परेशानी आती है, उनको पहना सकते हैं। या परिवार में कोई ज्यादा बीमार हो उसके लिए भी लाभदायक माला है, क्योंकि शरीर में जो रक्त का संचार होता है मंगल के द्वारा होता है। ये माला ब्लड प्रेशर वालों के लिए भी लाभदायक होता है। तस्वीर ला सकते हो, निशानी स्वरूप प्रसाद, रक्षा सूत्र हाथ में बांधने के लिए मिलेगा। मंगल का यंत्र मिलता है जो घर के मंदिर में रखते हैं इक्कीस परेशानियों के निवारण के लिए। और क्या है, Ujjain नगरी में ऐसा है कि मात्र मंदिर है जहाँ पे दान चढ़ाने मात्र से अपनी Ujjain की यात्रा पूर्ण मंगल में होती है। क्यों होती है उसका भी एक कारण है, क्योंकि आप पूरा पृथ्वी का नाभि स्थल है, केंद्र बिंदु है और नौ ग्रह के सेनापति अपने राशियों के, इसलिए संपूर्ण परिवार का दान है। शंभर रुपए का आता, सौ रुपए का जो कोई भी व्यक्ति अपने परिवार के मंगल कार्य के लिए चढ़ा सकता है। और आए हो तो जरूर चढ़ाए। सौ पचास कहीं भी अपन खाने पीने में खर्चा कर देंगे, यहाँ चढ़ाओगे परिवार में बच्चों को काफी आड़ आएगा। ये लीजिए, देना पूरा श्रृंगार है मंगल का। परिवार का दान है शंभर रुपए का, पैसा आने के बाद देना, दर्शन करने के बाद।
हे पुढं बघू शकता, हे पुढं आहे ते पूर्ण विश्वामध्ये एकच मंदिर आहे म्हणते, मंगलनाथ मंदिर. हे जे टोटल आपलं जे पूर्ण पृथ्वी पृथ्वीच्या एकदम सेंटर पॉईंटला म्हणजे सगळ्यात जो एक एकदम छोटा केंद्रबिंदू राहतो ना, तर तो हे त्या स्थिरवर मंदिर बनलेलं आहे म्हणे. तर हे पूर्ण पॉ म्हणजे सगळ्यात जो सेंटर पॉईंट राहतो ना त्या एक पॉईंटवर हे मंदिर आहे. तर पूर्ण विश्वातलं एक एकमेव असं मंदिर आहे. तर आपण आता मध्ये जाऊ, मध्ये बघू. हे एंट्री गेट आहे मंदिराचं. तर हे आपला चौथा पॉईंट आहे, तर बघू शकता. हे बाहेर त्याचा असा नजारा आहे, मधून पण बघू आता आपण. आणि ती जी आता कोणाला हिंदी येते तर त्यांनी समजून घ्या, ती जे माहिती सांगितलेली आहे ती ती या मंदिराविषयी विषयी माहिती सांगितलेली त्या दुकानदाराने आपल्याला, तर ती पण बघा. आणि आता आपण मंदिरात जाऊ. हा,
हे बी नका घेऊ हा.
हे मंगलनाथ मंदिर, हे
कारण अं, हे आहे
मंगलनाथ मंदिर मध्ये एंट्री केली आपण आता गेट मधून. हे बघू शकता मधला व्ह्यू
माझं लाल फुल गुलाबाचं
बघा कसं मंदिर आहे बघा, एकदम पुरातन काळातलं मंदिर आहे. हे साईडला बघा किती भारी मंदिर आहे.
इकडं बी आहे ना ना इकडं बी आहे ना असं तिकडं जातो.
इथं सगळे पूजा वगैरे करता.
इकडे पूजा वगैरे
अच्छा,
तुमको ठंडी लग रही है ना?
हा हे सगळे आपली मंडळी चाललेली.
बांधलेलं सगळ्याच येत.
चला चला पटापटा चला.
या पुढे.
मित्रांनो हे बघू शकता मंदिर काम चालू आहे तसं अजून मंदिराचं. आणि हे बघा हे मध्ये एंट्री, हे स्टार्टिंगलाच गणपती बाप्पाचं मंदिर, गणपती बाप्पा मोरया. आता आपण चाललेलो मध्ये. ए <laughs>
गाडी चढू नका एवढी सर गाडी करायलाच बस.
चल ना इकडे. हा हे आपण चाललेलो आहे मंदिरात. हे बघू शकता ही रांग आहे, दर्शन रांग, अशी रांग आहे. हे आपण चाललोय आता दर्शन रांगेतून. आता आपल्याला आपण हे बघा हे पुरातन मंदिर, हे जे मध्ये आहे मध्ये आहे ते पुरातन मंदिर, त्याच्यावरती एक लेअर करून नवीन भव्य मंदिर बनवायचं काम चालू आहे.
मम्मी या ना ये.
तर बघू शकता हे असं आहे पुरातन मंदिर.
यांना अभिषेक करायचं ते करतात.
काय
शिवलोक में मंगल ग्रह का जन्म स्थान है।
बनाया था चावल देतो नाही भात बनवलं.
चावल का पूजन करते
चावल चावल त्याला खाल्लं ते असं त्यांनी माहिती
बघा.
आपण कुठं यांच्या जवळ द्यायचं असतं. भैया आणता का
यहाँ यहाँ आओ ना, चढ़ाओ ना वहाँ,
या ना इकडे.
इधर आओ ना,
नाही ना माहिती इकडे.
इकडे आओ ना.
नाम बोलेगा मत बोलेगा।
या ताई.
क्यों इधर पकड़ ले यहाँ से।
ताई.
मित्रांनो हे झालेलं आहे आपलं मंगलनाथ मंदिर, चौथा मंदिर. तर आजच्या ट्रिपमधलं हे चौथं मंदिर आपलं कंप्लीट झालेलं आहे. आणि आता आपण मंदिराच्या प्रांगणमध्येच आहे, गर्भगृहामध्येच आहे. हे पहा इथून तुम्हाला मी ते जे मेन मंदिर छोटं ते तुम्हाला दाखवतोय. बा इथून दिसन थोडं थोडं दिसत असन. हे बघा दिसतंय, हे मेन मंदिर आहे छोटं. त्यानंतर
इनकी प्रतिमा.
हे बघा, हे काम चालू आहे बाकीचं भव्य स्वरूपात, भव्य स्वरूपात हे करू राहिले, बनवू राहिले मंदिर, बघू शकता आपण. आता आपण जाऊया खाली. हे आपले चार स्पॉट कंप्लीट झालेले आहे. तर हे चार स्पॉट होते, याच्यात वाढलं तर मी ते पण व्हिडिओ टाकन, पण शक्यतो चार स्पॉट होते. तर आता आपल्याला आता कळायला चार स्पॉट होते म्हणून. आता हे आपली चार मंदिरांची, ही चार मंदिरांची ट्रिप होती, ही इथं समाप्ती होत आहे, म्हणजे या व्हिडिओची समाप्ती होत आहे, संपती आपली ट्रिप इथं चार मंदिराची, Ujjain पार्ट टूची. तर हे मेन मेन मंदिराचं आपण केलेले आहे. त्याच्यानंतर आपण आता याला जाणार आहे omkareshwar ला. आपण आता omkareshwar ला पण भेटू. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता आपण जाऊ omkareshwar ला. omkareshwar ला आपली दुसरी गाडी रेडी आहे, ती पण आलेली आहे. आपण आता omkareshwar चे फुल व्हिडिओ टाकणार आहे. शक्यतो एका व्हिडिओतच ॲडजस्ट करायचा प्रयत्न करू, पण नाही झालं तर पार्ट टू त्याचे पण करू आपण, दोन पार्ट. तर आता आपण जाऊया omkareshwar ला आणि या व्हिडिओला इथं चेंज करूया. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा चॅनलला आपल्या, आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पण आपण आणतच राहू. चला आता भेटूया आपण omkareshwar ला.